नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सगळं पाण्यात गेलं.
अरे पण ते गटारात गेलेत ना, ते तू उचलून परत विकणार काय? काय रे, तेच गटारात टाकलेलं तर बघा, ते आता परत करतोय तो.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. ताडगोळे गटाराच्या सांडपाण्यात धुतले, परप्रांतीय विक्रेत्यावर गुन्हा. खेड शहरातील तहसीलदार कार्यालयासमोर एका विक्रेत्यानं हातगाडीवरील विक्रीसाठी आणलेले ताडगोळे गटाराच्या सांडपाण्यात धुतल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी खेड पोलीस स्थानकात भारतीय न्याय संहिता अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा विक्रेता ताडगोळे गटारात धुत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. याबाबत पोलीस शिपाई तुषार रमेश झेंडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशय याने विक्रीसाठी आणलेले ताडगोळे रस्त्यालगत असलेल्या गटाराच्या सांडपाण्यात धुतले. त्याने केलेला हा गलिच्छ प्रकार चित्रित केला गेला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. याबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याआधी वेगवेगळ्या भागातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मात्र हा काहीसा प्रकार कोकणातही घडेल अशी शक्यता वाटत नव्हती, असा सूर अनेकांच्या बोलण्यात उमटत आहे. या विक्रेत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास खेड पोलीस करत आहेत.